आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
महानगरपालिकेमध्ये भाजपाची एकहाती सत्ता, वाढदिवशी मिळालेल्या 50 जागांच्या भेटीबद्दल पालकमंत्री यांचे धुळेकरांना आभार. Dhule महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपनं दणदणीत विजय मिळवत एकहाती सत्ता स्थापन केली असून या विजयाच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री जयकुमार रावल यांनी धुळेकर मतदारांचे मनःपूर्वक आभार मानले आहेत. विशेष म्हणजे आज त्यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त धुळेकरांनी भाजपला नेमक्या 50 जागांवर विजयी करून दिल्यानं ही माझ्यासाठी सर्वात मोठी वाढदिवसाची भेट आहे, अशी भावूक प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे. मंत्री रावल म्हणाले की धुळेकरांनी दाखवलेल्या विश्वासाचे आम्ही ऋणी आहोत. विकासाच्या राजकारणाला जनतेनं कौल दिलाय. Dhule शहरानं पुन्हा एकदा भाजपच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब केलंय. या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. दरम्यान मुंबई महानगरपालिका निवडणुकीतील ऐतिहासिक विजयाबाबतही त्यांनी समाधान व्यक्त केले. तब्बल 35 वर्षानंतर मुंबईला मोकळा श्वास मिळाल्याचं सांगताना ते म्हणाले, धुळ्यापासून मुंबईपर्यंत भाजपचा भगवा झेंडा फडकला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आता मुंबईत मोठ्या प्रमाणावर विकासाची नवक्रांती घडणार आहे. भाजपच्या या सलग विजयामुळे राज्यातील राजकीय वातावरणात मोठी खळबळ निर्माण झाली असून धुळेकरांनी आणि मुंबईकरांनी दिलेल्या लोकसमर्थनाबद्दल पालकमंत्री जयकुमार रावल यांनी विश्वास दिला की आगामी काळात सर्व क्षेत्रात ठोस आणि परिणामकारक कामं उभारण्यात येतील. मुख्य संपादक जतीन बोरसे.
तमाम Dhule जिल्ह्याच्या आणि Dhule शहराच्या जनतेचं मनापासून आभार व्यक्त करतो की तो विश्वास तुम्ही आमच्यावर व्यक्त केला आणि पुन्हा एकदा जोरदार यश, 2/3 बहुमत आम्हाला दिलेलं आहे. पण हे केवळ Dhule नाही तर सबंध महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी यांचं कमळ हे निवडून आलेलं आहे. जे आमचं स्वप्न होतं की मुंबई महानगरपालिकेला, मुंबईला खुलं श्वास घेऊ द्या, 35 वर्षानंतर आता मुंबई खुलं श्वास घेणार आहे आणि प्रगती आणि विकासाच्या पथावर देवेंद्र फडणवीस साहेब, नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली मुंबईची वाटचाल होणार आहे. धुळेपासून म्हणजे उत्तरेमध्ये सर्वात पहिला जिल्हा Dhule येतो आणि दक्षिणमध्ये मुंबई. धुळ्यापासून तर मुंबईपर्यंत हा भाजपचा भगवाच भगवा सगळीकडे आहे. तमाम जनतेचं, लोकांनी जो विश्वास व्यक्त केला आहे त्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. धुळ्यातील तमाम जनतेचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की आज माझा 50 वर्ष वाढदिवसाचा पूर्ण होत असताना 50 सीट नगरपालिकेचे आपण निवडून दिले. 50व्या वाढदिवसावर आपण मला ही भेट दिली, त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो, आपली कृतज्ञता व्यक्त करतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.